अत्यंत शुभ फळांची प्राप्ती राहील शनिदेवांची कृपादृष्टी. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आज आपण अत्यंत महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहोत. तो विषय म्हणजे शनिदेवांचं राशी परिवर्तन होय. एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी शनिदेव कुंभ राशीतून मीन राशीत प्रवेश करणार आहेत. ज्योतिषशास्त्रीय दृष्टिकोनातून एक मोठी घटना मानली जाते. पुढील अडीच वर्ष शनिदेव त्याच राशीत विराजमान असतील, ज्याचा सर्व राशींवर वेगवेगळ्या पद्धतीने प्रभाव होणार आहे. तो प्रभाव आपण राशीनुसार सविस्तरपणे समजून घेणार आहोत. त्यामध्ये आज आपण कन्या राशीवर होणारे प्रभाव समजून घेणार आहोत. तसंच या काळात करावयाचे उपाय देखील मी सांगणार आहे, म्हणून आजच्या भागाला शेवटपर्यंत बघा. शनिदेवांच्या संदर्भात आपल्या सर्वांना माहिती आहे की ते कर्माचे कारक मानले जातात. संपूर्ण विश्वाचे न्यायाधीश म्हणून आपण त्यांना ओळखतो. त्यांच्या न्यायातून कोणीच सुटत नाही, ज्यामुळे शनिदेवांविषयी अनेकांच्या मनात भीती निर्माण झालेली असते. आपल्या समाजात तर त्यांच्याविषयी समजपेक्षा गैरसमज अधिक पसरलेले आहेत. शनी महाराजांचं गोचर समजून घेण्यासाठी आपल्याला अगोदर त्यांचं कारकत्व समजून घ्यावं लागेल. शनी महाराज म्हणजे विश्वाचे न्यायाधीश होय. संपूर्ण विश्वाला न्याय देणं हे त्यांचं मुख्य कार्य आहे. मनुष्याने केवळ आपले कर्म योग्य पद्धतीने करावे. कर्मफलदाता तुम्हाला फळ देणारच आहे. अलीकडे एक प्रश्न निर्माण व्हायला लागला आहे, किंबहुना ही माणसाची अतिरिक्त बुद्धिमत्ता आहे की आमच्या पंचेंद्रियांना जेवढं कळतं तेवढंच सत्य आहे. मात्र कितीतरी गोष्टी अशा असतात की जे आपल्या पंचेंद्रियाच्या पलीकडील असतात. ते ज्ञान असतं, त्याची एक प्रक्रिया असते, आपल्याला ती कळत नाही म्हणून आपण संभ्रमित होतो. म्हणून तिचं ना अस्तित्व नाही असं आपण कधीच म्हणू शकत नाही. मनुष्य जेव्हा जन्माला येतो तेव्हा मागील जन्माच्या पाप पुण्याची शिदोरी कुठेतरी सोबत आणलेली असते. तसंच पुढच्या जन्मात जाताना ती सोबत नेलेली असते. या सर्वांचा कुठेतरी लेखाजोखा असतो. त्याचं जे फळ देणारे असतात ते कर्मफलदाता शनी महाराज असतात. कन्या राशीच्या दृष्टीने विचार केला असता शनिदेवांचं हे राशी परिवर्तन तुमच्यासाठी अत्यंत लाभदायक ठरणार आहे. शनिदेव तुमचे पंचमेश आणि षष्ठेश आहेत. सध्या ते तुमच्या षष्ठ स्थानात विराजमान आहे. एकोणतीस मार्च रोजी ते राशी परिवर्तन करून मीन राशीत म्हणजे तुमच्या सप्तम स्थानात प्रवेश करतील, ज्यामुळे त्रिकोणाचा स्वामी केंद्रात ही स्थिती निर्माण होईल, जी अत्यंत लाभदायक मानल्या जाते. त्यामुळे हा कालखंड तुमच्यासाठी अनेक अर्थांनी लाभदायक राहील.
सप्तम या केंद्रस्थानात बुध, शुक्र, शनी हे तीनही ग्रह त्या काळात विराजमान राहणार आहेत. अर्थात तीनही त्रिकोणाचे स्वामी व तुमच्यासाठी कारक असलेले तीन ग्रह यांची ती युती असेल. याशिवाय रवी, राहू, चंद्र आणि नेपच्यून हे ग्रह देखील तिथे उपस्थित असतील. राहू हा ग्रह तुमच्या राशी स्वामीचा मित्र असल्यामुळे तो देखील तुमच्यासाठी सकारात्मक ठरतो. एकंदरीत कन्या राशीसाठी हा काळ अत्यंत सकारात्मक म्हणता येईल. आम्ही आमच्या यूट्यूब चॅनलवर अशाच महत्त्वपूर्ण विषयावरील अनेक व्हिडिओ नेहमीच टाकत असतो. हे व्हिडिओ जर तुम्हाला इतरांपेक्षा लवकर पाहायचे असेल तर तुम्ही मेंबरशिप ही फॅसिलिटी घ्या. म्हणजे तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलचे मेंबर झालात तर व्हिडिओ अपलोड केल्यानंतर सर्वात आधी त्याची सूचना तुम्हाला येईल, तुम्ही त्या व्हिडिओचा लाभ घेऊ शकाल. तसंच तुमच्या कमेंट्स देखील हायलाईट होतील आणि जेव्हा आपण लाईव्ह कार्यक्रम घेतो तेव्हा तुम्ही कमेंट करून विचारलेले प्रश्न पटकन वर येतात. महत्त्वाची बाब म्हणजे मेंबरशिपची फी आपण केवळ एकोणतीस रुपये ठेवलेली आहे. या मेंबरशिपमुळे इतरांच्या खूप दिवस अगोदर तुम्ही तो व्हिडिओ बघू शकाल. म्हणून जास्तीत जास्त आपल्या यू व्ह्युअर्सनी मेंबर व्हावं ही बाब इथे लक्षात घ्या. कन्या राशीच्या जातकांसाठी शनिदेवांचं हे राशी परिवर्तन अत्यंत लाभदायक, आर्थिक फायद्याचं आणि मोठा बदल घडवून आणणार असेल. तुम्ही आठवू शकता की जून पंच्याण्णव ते डिसेंबर सत्त्याण्णव हा कालखंड तुमच्यासाठी कसा होता. तेव्हा देखील शनिदेवांनी मीन राशीत म्हणजे तुमच्या सप्तम स्थानात प्रवेश केलेला होता. त्या काळात तुमची मोठी प्रगती झाल्याचं तुम्हाला आठवत असेल. आता ते पुन्हा मीन राशीत येत आहे, प्रगती होणारच आहे. अर्थात शनिदेव आधी परीक्षा घेतात, त्यानंतर प्रगती घडवून आणतात. ते तुम्हाला परिश्रम देखील करायला लावतात, कारण शनिदेव हे कर्माचे कारक आहे. जसं मी तुम्हाला आधी सांगितलं की शनिदेव तुमच्यासाठी पंचमेश आणि षष्ठेश आहेत, अर्थात ते तुमच्यासाठी कारक आहेत. त्रिकोणाचे ते स्वामी आहे आणि अर्थ त्रिकोणातील महत्त्वाचा टप्पा देखील त्यांच्याकडे आहे. या सर्व गोष्टींचा विचार करता शनिदेवांचं हे गोचर तुमच्यासाठी लाभदायक ठरेल. जसं आपल्याला माहिती आहे की शनिदेवांना तृतीय, सप्तम, दशम अशा एकूण तीन दृष्ट्या असतात. स्थानांसह त्यांच्या दृष्टीचं खूप महत्त्व आहे, कारण त्यांच्या दृष्टीचे मोठे परिणाम होतात. त्यानुसार सप्तम स्थानात येणाऱ्या शनिदेवांची तृतीय दृष्टी तुमच्या भाग्यस्थानावर पडेल. त्यामुळे या काळात तुमचं भाग्य समृद्ध होईल. मात्र त्यासाठी अट इतकीच की तुम्हाला परिश्रम करावे लागतील.
परिश्रमानंतर तुम्हाला भाग्याचं उचित सहकार्य प्राप्त होईल. तसंच शनिदेव इथेही आपला विलंबाचा स्वभाव सोडणार नाही. शनिदेव जे काही देतात ते विलंबाने देतात. देताना ते दोन्ही हातांनी भरभरून देतात, परंतु विलंब हा त्यांचा स्थायी भाव सहसा चुकत नाही. कारण शनिदेव हे वृद्ध ग्रह आहेत. वृद्ध असल्यामुळे कोणतीही गोष्ट शांतपणे, सौम्यपणे पण ठामपणे करतात. शनिदेव जेव्हा पैसा देतात तेव्हा ते दीर्घकालासाठी देतात, त्याचा तुम्हाला दीर्घकालीन लाभ होतो. आता ते तुमचं भाग्य समृद्ध करणार आहेत. सप्तम स्थानात येणाऱ्या शनिदेवांची सप्तम दृष्टी तुमच्या राशीवर पडणार आहे, ज्यामुळे या काळात तुमचं व्यक्तिमत्व अधिक प्रगल्भ होईल, अधिक जबाबदार होईल. ही तुमची पहिली साडेसाती असल्यास, अनेक वेळा पहिली साडेसाती असताना आईवडील असतात, आजी आजोबा असतात, त्यामुळे साडेसातीचा त्रास आपल्यापर्यंत फारसा पोचत नाही. मात्र दुसऱ्या साडेसातीचा हा दुसरा टप्पा असेल तर कुठेतरी संघर्ष येतो. अर्थात या संघर्षातून शनिदेव तुम्हाला परिपक्व बनवत असतात, परिस्थितीची जाणीव करून देतात, तुमच्या कार्यामध्ये स्थैर्य देतात, तुम्हाला धैर्य शिकवतात, कारण त्यांची दृष्टी तुमच्या राशीवर पडणार आहे. एकंदरीत कन्या राशीच्या सप्तम स्थानात येणाऱ्या शनिदेवांची सप्तम दृष्टी तुमच्या राशीवर असल्यामुळे तुम्हाला सकारात्मक प्रभाव प्राप्त होतील. सप्तम स्थानात येणाऱ्या शनिदेवांची दशम दृष्टी तुमच्या चतुर्थ स्थानावर पडेल. पत्रिकेतील चतुर्थ स्थानावरून आपण वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या सर्व गोष्टी बघतो. इथे एक विरोधाभास निर्माण होतो. शनिदेव म्हणजे कर्म होय. शनिदेव हे अध्यात्माचे कारक आहे. जर तुमची मूळ वृत्ती आध्यात्मिक असेल, तुमच्या घरात आध्यात्मिक वातावरण असेल, शांतता असेल तर सुख चालत येईल. अर्थात सर्वजण एकमेकांशी व्यवस्थित वागत असतील, प्रेमाने वागत असतील तर तुमच्या घरात अत्यंत सकारात्मक कालखंड या काळात निर्माण होईल. शनिदेवांच्या या गोचरने भाग्यवान ठरणाऱ्या राशीपैकी एक रास म्हणजे तुमची कन्या रास होय. म्हणून या काळाचा पूर्ण लाभ घ्या. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता संत कबीरदासांचा एक दोहा आठवतो. चिडिया चोच भर ले गई, नदी ना घटिये नीर, दान देत धान्य न घटे, कहे गये दास कबीर. दान आपण जेवढं केलं तेवढं कमी असतं. दान केल्याने कुठेही कमी येत नाही. म्हणजे आपण जेव्हा दान करतो तेव्हा चिमणी जसं नदीतून पाण्याचे काही थेंब घेऊन गेल्याने नदीचं पाणी कमी होत नाही, तसंच आपल्या धान्याच्या साठामध्ये देखील दानाने कमी येत नाही. उलट दान केल्याने आपला धर्म वाढतो. तुमच्या धर्मस्थानावर शनिदेवांची दृष्टी असणार आहे, ज्याला आपण भाग्यस्थान म्हणतो.
हे खरं तर धर्मस्थान देखील आहे. या धर्मस्थानावर जेव्हा शनिदेवांची दृष्टी आहे तेव्हा तुम्ही योग्य दान केलं, गरजवंतांना दान केलं, योग्य ठिकाणी दान केलं, मग ते कोणत्याही प्रकारे असू शकतं, त्याचा खूप लाभ होईल. दान केल्याने कधीही आपल्याजवळील साठा कमी होत नाही, म्हणून योग्य ते दान करा, जेणेकरून शनिदेवांचं गोचर तुम्हाला अधिक लाभदायक ठरेल. अशा प्रकारे कन्या राशीवर शनी परिवर्तनाचा होणारा परिणाम समजून घेण्यासाठी एवढी माहिती पुरेशी आहे. पुन्हा अवश्य भेटू. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.